मागील आठवड्यात जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली होती. आता या आठवड्याच्या अखेर आणि पुढील आठवड्यात त्याच्या सुरुवातीला पुन्हा जिल्ह्यातील काही भागात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. गतवर्षाच्या अखेरीस नोव्हेंबर महिन्यात जिल्हाभरात अवकाळी पावसाने थैमान घातले. या नैसर्गिक आपत्तीने गहू, हरभरा, तूर, कपाशीसह भाजीपाला पिकांचे अतोनात नुकसान झाल्याने दोन लाखांहून अधिक शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला. त्यानंतर मागील आठवड्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली. या नैसर्गिक आपत्तीनेही पिकांचे नुकसान झाले. आता जिल्ह्यात हरभरा आणि गहू पिकाची काढणी सुरू असताना पुन्हा एकदा जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यातील काही भागात रविवार आणि सोमवारी अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा अंदाज खरा ठरल्यास काढणीवर आलेल्या रब्बी पिकांचं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काढणीवर आलेली पिकं तातडीनं कापणी करून घेण्याची गरज आहे. रविवारसाठी येलो अलर्ट. नागपूर येथील प्रादेशिक हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार रविवारी आणि सोमवारी काही भागात अवकाळी पाऊस हजेरी लावू शकतो. यात रविवारी पंचवीस फेब्रुवारीला जिल्ह्यासाठी हवामान खात्याने येलो अलर्ट जारी जारी केला आहे. अर्थात रविवारी विजेचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह काही भागात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे.